येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक्स करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. पुणे महानगरपालिका ऑलरेडी याची फॉर्म फिलिंग प्रोसेस सुरू झालेली आहे. 169 पदांची संपूर्ण जाहिरात आलेली आहे. ओके, जे जुना विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल त्यांना आता नवीन फॉर्म भरण्याची गरज नाही, पण ज्या विद्यार्थ्यांनी जुना फॉर्म भरला नव्हता 2024ला त्यांना सुद्धा आता अप्लाय करता येत आहे आणि ते सुद्धा विद्यार्थी आता फॉर्म भरू शकतात. डिप्लोमा इन सिव्हिल आणि डिग्री इन सिव्हिल हे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी कंपल्सरी आहेत. ओके, म्हणजे दोन्ही इलिजिबल त्या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, पुणे महानगरपालिकेचा सिलेबस जर बघितला जवळपास एक डिसेंबर महिन्यात त्याचा पेपर निश्चित आहे. ओके, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत त्याचा पेपर होऊन जाणार. 40 मार्क तुम्हाला टेक्निकल आहे आणि 60 क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे आहे. त्यामध्ये 15 मार्काचं मराठी, 15 मार्काचे 15 क्वेश्चन मराठी, 15 क्वेश्चन इंग्लिश, 15 क्वेश्चन रिझनिंग आणि 15 क्वेश्चनचा जो टॉपिक तुम्हाला आहे तो आहे GSGK. Okay, आणि या GSGK मध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जातील तर पुणे जिल्ह्याबद्दल, बरोबर आहे. म्हणून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती पाहिजे, बरोबर आहे. नद्यांचा उगम, व्यवसाय, राष्ट्रीय महामार्ग, ओके, असे सगळे या ठिकाणी कल्चरल ऍक्टिव्हिटीज असेल, ओके, मोनोमेंट्स असतील, ते संपूर्ण माहिती पाहिजे. आणि पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती जे MCQ किंवा जे इम्पॉर्टंट आहे हे सगळे आपण आता MCQच्या मार्फत बघणार आहे. ओके, तर आपण एक्सपेक्ट तुम्ही करू शकता की हिस्ट्री, जॉग्रफी, ओके आणि इकॉनॉमिक्स वगळता एक जवळपास 8 ते 9 प्रश्न या 15 पैकी तर पुणे जिल्ह्यावर राहतील. 8 ते 9 प्रश्न म्हणजे जवळपास 16 ते 18 मार्क तुम्हाला हा टॉपिक देणार आहे. म्हणून तुम्ही दररोज ही सिरीज आता बघायची आहे, जे तुमची असणार आहे पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती MCQच्या माध्यमातून. कोण बनेगा जो आपलं सेशन असतं, ओके, आपले कम्प्युटर जे आपल्या सोबत आहे, बरोबर आहे, ते तुम्हाला पोल टाकतील, तुम्हाला पोलवरती सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहेत. सिलेबस सगळं आहे, डिप्लोमा बेसिसवरती जो तुमचे टेक्निकलचे सब्जेक्ट असतात ते संपूर्ण सब्जेक्ट तुम्हाला या ठिकाणी सुद्धा असणार आहे, बरोबर आहे. जे तुम्हाला डिप्लोमाला 14 सब्जेक्ट आहे ते तुम्हाला टेक्निकलचे त्या ठिकाणी सब्जेक्ट राहतील. ओके, तर जाऊया आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. कम्प्युटरजी तुम्ही लगेच पहिला प्रश्नाचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. पहिला प्रश्न 2 मार्कासाठी तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. सांगा रे, पुणे प्रशासकीय विभागास काय म्हणतात?
ओके, पुण्याचा जो कोणता प्रशासकीय विभाग आहे, ओके, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट, याला काय म्हणतात, म्हणजे कशामध्ये ते इन्क्लूड केलं जातं? पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा की कोकण? चला पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. एकदम सोपा प्रश्न, एकदम बेसिक प्रश्नापासून सुरुवात आपण केलेली आहे. जवळपास पोल बघता याचा सगळ्या विद्यार्थ्यांनी जवळपास बरोबर आन्सर केलेला आहे. ओके लक्ष्मण साहेब, तुम्ही पोलवरती आन्सर केलं तर बरं होईल. चार्ट सेक्शनला थोडं बाजूला ठेवा, पोलवरती आन्सर करा बाळांनो, पोल तुमच्यासाठी त्यासाठी आपण आणत असतो. ओके चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के विद्यार्थ्यांनी याचं पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. Correct answer is that is option A, पश्चिम महाराष्ट्र. आणि जवळपास व्हेरी गुड 87% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर हे सगळे कशात येतात? हे सगळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतात. खानदेशामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात रे? तर धुळे झालं तुमचं, बरोबर आहे, धुळे, नंदुरबार, ओके, धुळे, नंदुरबार, जळगाव हे कशात येतात सगळे? हे सगळे येतात खानदेशमध्ये येतात. कोकणमध्ये रे, तर कोकणमध्ये असतं आपलं मुंबई, ओके, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे कोकणमध्ये येतात, बरोबर आहे. मराठवाड्यामध्ये कोण कोण येतात रे? सगळ्यात फेमस आपलं ते कोण आहे? हॉटेल भाग्यश्री धाराशिव, बरोबर आहे. हा, त्याच्यामुळे मी आता धाराशिवला ओळखायला लागलो. धाराशिव झालं तुमचं, ओके. त्याच्यानंतर आणखी छत्रपती संभाजीनगर झालं तुमचं, हिंगोली, परभणी हे कशामध्ये येतात सगळे? हे सगळे बीड झालं एक, हे सगळे कशात येतात? हे सगळे मराठवाड्यामध्ये येतात, बरोबर आहे. So correct answer is option A, पश्चिम महाराष्ट्र. 87% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. Very good. चला कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. मुघल राजवटीत पुण्याचा उल्लेख कोणत्या नावाने आला आहे? ओके चला, मुघल राजवटीमध्ये पुण्याला कोणत्या नावाने ओळखलं जात होतं? आणि तुमचे ऑप्शन आहे पुनवडी, कसबा पुणे, पुनाटा की पुण्यनगरी. पटकन सगळ्यांनी आन्सर करायचा. पोल ऑलरेडी तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे. हा, IBPS भूमी अभिलेखला 5 ऑप्शन असतील, बरोबर आहे. IBPS exam घेताय तर 5 ऑप्शन राहतील. चला पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी आन्सर करा. पुनवडी, कसबा पुणे, पुनाटा की पुण्यनगरी. पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती ऑलरेडी आलेला आहे. पटापट सगळ्यांनी पटापट. भूमी अभिलेखची इन हँड सॅलरी किती असेल? तर बेटा लक्षात घ्या, S8चं पे स्केल त्या ठिकाणी झालाय. एक जवळपास तुम्ही पकडा, एक जवळपास 38,000 पर्यंत जाईल इन हँड. सुरुवातीला 38,000 पर्यंत भेटून जाईल, 38,000. ठीक आहे ना, घरगुती जॉबला जर असला तर मजा आहे ना मग. चला रे भाऊ पटकन. ओके कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, लगेच पोल करण्यात यावा. बघूया किती टक्के पुराणी परफेक्ट आन्सर केलेला आहे. परफेक्ट आणि परफेक्ट आन्सर करणारे विद्यार्थी आहेत 53%, 53% that is Kasba Pune. काय म्हणून केलं जातं रे? कसबा पुणे. ओके, मुघल राजवटीमध्ये पुण्याला कसबा पुणे म्हटलं जायचं होतं. आणि दुसऱ्या शतकामध्ये, ओके, दुसऱ्या शतकामध्ये पुण्याचा उल्लेख हा पुन्नाटा म्हणून केला जात होता. दुसऱ्या शतकामध्ये पुन्नाटा म्हणून उल्लेख केला जात होता. आणि हे जे पुनवडी आहे ना, तर पुण्याचं सर्वात आधीचं नाव काय आहे? पुनवडी आहे, बरोबर आहे. आता ही पुनवडी नावाचं एक गाव आहे, पण ते कुठे आहे? ते सातारा जिल्ह्यात आहे. कोणत्या जिल्ह्यात आहे आता हे गाव? सातारा जिल्ह्यात. ओके, तर या पुनवडी जे पुण्याचं आधीचं नाव होतं, तर त्या आधीच्या नावापासून पुनवडीपासून ते पुण्याचा जो सफर आहे, पुनवडीपासून जे आजचं नाव पुणे आहे ना, ज्याचा ना एक म्युझियम आपल्या पुण्यात आहे, ज्याचं नाव काय? विश्रामबाग म्युझियम. काय आहे? विश्रामबाग म्युझियम, लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. चला, the correct answer is Kasba Pune. 53% विद्यार्थ्यांनी याचं सुद्धा परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 53. Very good. कम्प्युटरजी, आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. पुणे जिल्ह्यात एकूण तालुके किती? चला रे भाऊ सांगा, पुणे जिल्ह्यात एकूण तालुके किती? 14, 13, 15 की 16? पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरती आन्सर करायचं आहे. एकूण तालुके पुणे जिल्ह्यामध्ये किती? पटापट पोल तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शन वरती आलेला आहे, पटापट. सर सिलेबस सांगा टेक्निकलचा. अरे बोललो की भाऊ, काय नाव आहे ते? ओके, बोललो सिलेबस काय, डिप्लोमा लेवलवरती जे 14 सब्जेक्ट असतात ते पूर्णच्या पूर्ण तुम्हाला टेक्निकलचा सिलेबस त्या ठिकाणी दिलेला आहे. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के विद्यार्थ्यांनी याचा परफेक्ट आन्सर केलेला आहे. एकूण तालुके पुणे जिल्ह्यामध्ये किती आहे? व्हेरी गुड, 39% पोरांनी फक्त याचं बरोबर उत्तर दिलं आहे. तर एकूण तालुके किती आहेत? 14 तालुके. किती? 14 तालुके. आणि महानगरपालिका किती आहे रे? तर 2 महानगरपालिका, 2 महानगरपालिका, एक आपली मनपा आणि दुसरी PCMC Pimpri Chinchwad महानगरपालिका. 2 महानगरपालिका लक्षात ठेवा आणि 14 तालुके लक्षात ठेवा, बरोबर आहे. सगळ्यात मोठा तालुका कोणता? क्षेत्रफळाच्या दृष्टीने पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता? तर शिरूर. काय लक्षात ठेवा, शिरूर हा सर्वात मोठा तालुका आहे, बरोबर आहे. आणि सर्वात छोटा तालुका लोकसंख्येच्या दृष्टीने सगळ्यात कमी लोकसंख्या कोणत्या तालुक्यात आहे? तर भोर. कोणता? भोर तालुक्यात सगळ्यात कमी लोकसंख्या आहे. सगळ्यात जास्त क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता म्हटलं मी? शिरूर, लक्षात ठेवा शिरूर, बरोबर आहे. आणि सगळ्यात जास्त लोकसंख्या कुठे आहे? तर तो प्रश्न आपण टाकलेला आहे म्हणून मी त्याच्याबद्दल सध्या काही बोललेलो नाही, बरोबर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तालुका कोणता पुण्याचा? तर शिरूर. सगळ्यात कमी लोकसंख्या कुठे आहे? तर भोर तालुक्यात आहे. एकूण तालुके किती? तर 14. आणि महानगरपालिका किती? तर 2. समजलं? चालतंय. कम्प्युटरजी आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चलो, विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र पुणे जिल्ह्यात कुठे आहे? विक्रम हे उपग्रह दळणवळण केंद्र, ओके, उपग्रह म्हणजे सॅटेलाइट. तर ट्रान्सपोर्टेशन सेंटरसाठी एक सॅटेलाइट वापरला जात होता, त्याचं नाव होतं विक्रम. हे कुठे आहे म्हणते पुणे जिल्ह्यात?
खेड शिवापूर, सुपे, पाटस की आर्वी? पटकन सगळ्यांनी सांगायचं आहे. ओके, भारतामधलं पहिलं ट्रान्सपोर्टेशनसाठी जे सॅटेलाइट वापरलं गेलं होतं ते आहे विक्रम. पूर्ण इंडियामध्ये विक्रम. आणि ते कुठे आहेत? आपल्या पुणे जिल्ह्यात होतं. पुणे जिल्ह्यात कुठं? तर हे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहे. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी, ओके, पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरती आन्सर करायचा आहे. पोल ऑलरेडी तुमच्या लाईव्ह चॅट सेक्शनवरती आलेला आहे. तर फास्ट चलो कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. पुणे विक्रम हे कोणत्या पुणे जिल्ह्यात कुठे आहे? येस, व्हेरी गुड. फक्त 29% पोरांनी याचं बरोबर आन्सर केलं आहे. कुठे आहे रे? तर आर्वी मध्ये आहेत. कुठे आहे? आर्वी मध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एक आर्वी आहे, त्या ठिकाणी तुम्हाला विक्रम हे ट्रान्सपोर्टेशन सॅटेलाइट तुम्हाला त्या ठिकाणी बघण्यात आलेलं आहे. आणि लक्षात घ्या, भारतातील पहिलं ट्रान्सपोर्टेशनसाठी यूज करणारं सॅटेलाइट कोणतं असेल तर विक्रम आहे. ते पुणे जिल्ह्यात आहे. आणि पुणे जिल्ह्यात कुठं? तर आर्वी या ठिकाणी ते लोकेशन दिलेलं आहे. फक्त 29% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर चला कम्प्युटरची जाऊ आपण, जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणते, पुणे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? पुणे जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? भीमा, मुठा, नीरा की घोड? पटकन सगळ्या विद्यार्थ्यांनी पोलवरती आन्सर करायचंय पटकन. पुणे जिल्ह्यात एकूण नद्या किती, प्रमुख नद्या किती? तर 5 आहेत. किती आहे? 5 नद्या आहे, लक्षात घ्यायचं. इंद्रायणी झालं, मुठा झालं, मुळा झालं, भीमा झालं, ह्या नद्या आपल्या कुठे आहे? तर पुणे जिल्ह्यात आहे. त्यातली प्रमुख नदी, मुख्य नदी कोणती विचारली आहे? पटकन, फास्ट फास्ट. जे जीकेचे क्वेश्चन मराठीमध्ये पण असणार, इंग्लिशमध्ये पण असणार, बरोबर आहे. आपण एक सेशन मराठीमध्ये घेत जाऊ, एक सेशन इंग्लिशमध्ये घेत जाऊ. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. भरपूर विद्यार्थ्यांनी याचा चुकीचा आन्सर केलेला आहे, लगेच पोल एंड करण्यात यावा. ओके, करेक्ट आन्सर दिलाय फक्त आणि फक्त किती पोरांनी? तर 36% पोरांनी. करेक्ट आन्सर is Bhima. लक्षात घ्या, प्रमुख नदी दिलेली आहे, प्रमुख नदी कोणती आहे? तर भीमा आहे, बरोबर आहे. भीमा नदी, भीमा नदीचा उगम कोणत्या तालुक्यात? तर खेड तालुक्यात. कोणत्या तालुक्यात? खेड तालुक्यातून त्याचा उगम होतो रे, लक्षात घ्या, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इंद्रायणी विचारू शकते, इंद्रायणी नदीचा उगम तर कुठे रे? इंद्रायणी नदीचा उगम होतो लोणावळा तालुक्यात, लोणावळा. ओके, इंद्रायणी नदीचा उगम विचारला आहे प्रश्न 2000 याच्या आधी PMC paper जो झाला होता ना पुणे महानगरपालिकेचा, तर 17ला वगैरे झाला होता ना, तेव्हा लोणावळाबद्दल प्रश्न विचारला होता. म्हणजे इंद्रायणी नदीचा उगम कोणत्या तालुक्यात होतो? तर लोणावळा तालुक्यात होतो. ओके, भीमा नदीचा कुठून होतो? प्रमुख नदी आहे, विचारू शकते तर खेड तालुक्यात. असं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. फक्त 36% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केला. एकूण नद्या किती? तर 5. एकूण नद्या किती? तर 5. असं तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. चला कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा.
जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा जोड व्यवसाय कोणता? पुणे जिल्ह्यामध्ये जे कोणते शेतकरी आहे हे शेतीसोबतच आणखी कोणता व्यवसाय करतात असा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. मासेमारी, हातमाग, पशुपालन की घोंगडी विणणे, जे कॉटन वगैरे आपण म्हणतो ना त्याला, ओके, हे बनवणे वगैरे सगळं, तर त्याला म्हणते घोंगडी विणणे. हा त्यांचा जोड व्यवसाय. का जोड म्हणजे सोबतचा, त्यासोबत आणखी प्रमुख नाही, प्रमुख कोणता आहे? शेती, फॉर एक्झाम्पल शेती, बरोबर आहे. तर शेतीसोबत आणखी दुसरा कोणता व्यवसाय, त्याला जोड व्यवसाय म्हणते. हा, भूमी अभिलेखसाठी काल तर मला फोन आलेला होता ऍक्च्युली की ओपन झालेला आहे, त्यानंतर चेक केलं तर झालेलं नाही, बट आज तो होऊन जाईल, आज 100% होऊन जाईल. डिग्रीचे पुरा आजपासून फॉर्म भरू शकणार. Done, no way to get tension right now, relax करा, अभ्यास करा यार, फक्त सिलेक्शन पाहिजे आपल्याला. चला, हातमाग म्हणजे हातावरचे काम, ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं मटके वगैरे बनवणे वगैरे, that is हातमाग. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी परफेक्ट आन्सर केलेला आहे. ओके, मासेमारी वगैरे कुठे, हे तर कोकणमध्ये, पण हा मुख्य व्यवसाय, हा मुख्य व्यवसाय तुम्हाला विचारलं तर जोड व्यवसाय, तर जोड व्यवसाय कोणता आहे? तर पशुपालन. कोणता आहे? पशुपालन हा त्यांचा काय आहे? जोड व्यवसाय. 64% विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, 64, व्हेरी गुड. किती? 64% विद्यार्थ्यांनी पशुपालन हे करेक्ट आन्सर या ठिकाणी दिलेलं आहे. चल कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. जिल्ह्यातील प्रमुख, सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न हा विचारला जाऊ शकतो because industry लेवलचा हा क्वेश्चन आहे. जिल्ह्यातील प्रमुख औद्योगिक पट्टा कोणता आहे? व्यवसायाचा सर्वात मोठा पट्टा कोणता इंडस्ट्रीचा सांगा, जिल्ह्यामध्ये कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये. वालचंदनगर, पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग, शिक्रापूर की रांजणगाव? सगळ्यात इम्पॉर्टंट प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे. तर की विचारलं तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये औद्योगिक पट्टा कुठे आहे, औद्योगिक इंडस्ट्रीज वगैरे असं ना, तर सगळ्यात जास्त कोणत्या याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतं. पटापट पोलवरती आन्सर करा. जवळपास 175 200 पुरं लाईव्ह आहे आणि फक्त लाईक्स मला दिसत आहे 45, बरोबर आहे. हा, आणि तेच जर एखाद्या हिरोईननं फोटो टाकला ना तर पटापट तुम्ही लाईक करता, पण एखादा व्यक्ती शिकून राहिला, आपल्या सिलेक्शनसाठी मेहनत घेऊन राहिला, त्याच्यासाठी आपल्याकडून लाईक करणं होत नाही. आणि तेच जर मी हिरोईन असलो असतो ना तर तुम्ही भकाभक मला लायका केला असता आणि कमेंट आता एवढा मारला असता का बापा बापा, है ना. असे करू नका बे बदमाश आहे वा, बरोबर आहे. त्या हिरोईनच आपली जिंदगी खराब केली, इथं आपली जिंदगी बनून राहिली. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा, बघूया किती टक्के पोरांनी असं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, किती टक्के. सर तुम्ही पण हिरोच आहे, मेरी बिखरी जुल्फे, अबे मी हिरो असो तर तू पिक्चरमध्ये घेता का मला सांग, घेता का? जास्त नाही, एखादा लाख रुपये दे पण घे, माझ्यावर पिक्चर गिक्चर बनव एखादा, असाच हिरो म्हणून मला काही हवेत चढू नको. चला किती टक्के पोरांनी? येस, 40% पोरांनी परफेक्ट आन्सर केलेला आहे. That is Pune Mumbai राष्ट्रीय महामार्ग. सगळ्यात आता हा नवीन औद्योगिक पट्टा या ठिकाणी पुणे जिल्ह्यात झाला आहे. आधी कोणता होता तर रांजणगाव, बरोबर आहे, पण आता कोणता आहे तर पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्ग हा औद्योगिक पट्टा म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये आता ओळखला जातो. तर correct answer is option B, 40% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर चला कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. चला मुली पटकन याचा आन्सर करा तुम्ही. भारतातील पहिले महिला इंजिनिअरिंग कॉलेज कोणी सुरू केले? भारतातील म्हटलं पहिले महिला इंजिनिअरिंग कॉलेज कोणी सुरू केले? महर्षी कर्वे, आगरकर, दादोबा पांडुरंग की लोकमान्य टिळक? पटापट सगळ्यांनी आन्सर करा. सर पण तुम्ही हिरो आहेत, कोणत्या मूवीचे नाही तर आमच्या करिअरचे. Thank you. नक्की मला तुमच्या करिअरचा हिरो तुम्ही बनवलं तर चांगली गोष्ट आहे, बट येस माझं स्वप्न आहे की आपले जे कोणते विद्यार्थी आहेत, जे कोणते बॅचचे असो, युट्यूबचे असो, असे कोणतेही सिव्हिल इंजिनिअरिंग, तुम्ही जे कोणते विद्यार्थी, तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्यांचं जर काही चांगलं स्वप्न असेल तर चांगलं स्वप्न नक्की पूर्ण हो, हीच मी प्रार्थना या स्टेजवरून तुमच्यासाठी ठेवतो. बरोबर आहे. चला सांगा रे भाऊ पटकन पटकन सांगा पटकन. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. ओके, पहिले महिला इंजिनिअरिंग कॉलेज कोणी सुरू केले? यस, 63% पोरांनी बरोबर आन्सर केलाय. That is Maharshi Karve. Maharshi Karve यांनी पहिले महिला इंजिनिअरिंग कॉलेज, ज्याचं नाव काय होतं रे, तर कमिन्स कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. काय नाव आहे त्याचं आता पण? Cummins college of engineering. कोणत्या वर्षी सुरू केले रे? ते 1991 मध्ये सुरू केले. कधी सुरू केले? 1991 मध्ये पहिले महिला इंजिनिअरिंग कॉलेज सुरू झाले. 63% पोरांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे. तर सर तुम्ही इंजिनिअरिंग रत्न आहात, धन्यवाद, thank you so much. Okay चला कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. राज्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50, राष्ट्रीय महामार्ग म्हणजे national highway 50. Okay, so national highway 50 मुळे कोणती दोन शहरे जोडल्या गेली आहेत? नॅशनल हायवे 50 मुळे कोणत्या दोन शहरांमध्ये कनेक्टिव्हिटी आलेली आहे? पुणे नाशिक, पुणे अहमदनगर, पुणे सोलापूर की पुणे रायगड? पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी याचं पोलवरती आन्सर करायचं आहे. तर पटापट पटकन करा आन्सर.
ऍप्टिट्यूड असणारच आहे. लक्षात घ्या, IBPS विचारायचंच नाही. IBPS जी कोणती एक्झाम गेली ना त्यात ऍप्टिट्यूड डेफिनेटली राहील, 100% रिझनिंग प्लस ऍप्टिट्यूड. PMC पण तुमचा IBPSच घेतोय, बरोबर आहे. सर काही रिप्लायच दे ना, कायचा रिप्लाय पाहिजे? आताच तर बोललो ऍप्टिट्यूड राहणार आहेत म्हणून. हा बरोबर आहे, चालतंय. चला कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. नॅशनल हायवे 50 कोणत्या दोन शहरामध्ये? व्हेरी गुड, 47% फक्त पोरांनी, फक्त 47% मुलांनी याचं बरोबर आन्सर केलं. That is Pune Nashik national highway 50. Pune सोलापूरमध्ये नॅशनल हायवे नाही आहे, एक्सप्रेस वे आहे. कोणता वे आहे? एक्सप्रेस वे आहे, बरोबर आहे. पुणे रायगड, पुणे रायगडमध्ये कोणता आहे? तर I thought national highway 48. कोणता? नॅशनल हायवे 48 पुणे रायगडमध्ये. ओके, त्याच्यानंतर पुणे अहमदनगरमध्ये नॅशनल हायवेच नाही आहे, स्टेट हायवे आहे. State highway number 27, SS 27 Pune Ahmednagar, national highway 48 Pune Raigad. त्याच्यानंतर जो मुंबईपासून कनेक्टिव्हिटी आहे ज्याची, पुणे सोलापूरमध्ये एक्सप्रेस वे आहे, पुणे नाशिकमध्ये कोणता आपला? तर नॅशनल हायवे 50 आहे. करेक्ट आन्सर होता आपला ऑप्शन ए. फक्त 47% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे, बरोबर आहे. चला कम्प्युटरजी आपण जाऊ आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. आशिया खंडातील सर्वात बेसिक प्रश्न, सर्वात बेसिक एक एक्सपेक्ट, एक माझी इच्छा आहे, जर तुम्ही आज पूर्ण करू शकत असाल तर करून द्या. 100% पोऱ्याचं बरोबर आन्सर द्या, फक्त 100%, बस एवढी इच्छा ठेवतो आजच्या दिवसापुरती तुमच्यापासून. आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? पैसाच पैसा, आणि एवढा पैसा आहे की ते त्या भागात गेल्यानंतर एकदम डेव्हलप झाल्यासारखं वाटते, खूप डेव्हलप एरिया आहे बा तो, असं वाटते पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये. सांगा सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? पिंपरी चिंचवड, ठाणे, सोलापूर की लातूर? पूर्ण आशिया खंडामध्ये सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? एकदम बेसिक प्रश्न, व्हेरी व्हेरी बेसिक. अजूनही तुम्ही 100 लाईक क्रॉस केलेले नाही. पुढच्या मिनिटात 100 लाईक झाले पाहिजे, नाही तर असा वोपिन, हा असा वोपिन, लक्षात घ्या, पूर असं लाल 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 होऊन जाईल. हा पटकन पटकन पटकन. ते एक जण काटपा BMC म्हणते, अरे ओ भाऊ धीर धीर धीर. सर्वात श्रीमंत आणि सर्वात मोठी महानगरपालिका याच्यातला फरक आहे. कॉम्प्युटरजी लगेच पोल एंड करा, बघूया किती टक्के पोरांनी याचा परफेक्ट आन्सर केलेला आहे. हा व्हेरी गुड, झाले क्रॉस. पिंपरी चिंचवड फक्त 82%, मी 100 म्हटलं होतं, 90 बी नाही दिले, 82% पोरांनी. आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका पिंपरी चिंचवड आहे आणि आशियातील सर्वात मोठी महानगरपालिका ही BMC आहे. लक्षात घ्या, BMC सर्वात मोठी आहे, बरोबर. तरी तर BMC option मध्ये नव्हतंच मुंबई, तरी तुम्ही लोक दुसरं उत्तर दिलं. सर्वात मोठी BMC, सर्वात श्रीमंत पिंपरी चिंचवड, डेव्हलप आहे एकदम.
एकदम डेव्हलप आहेत, बरोबर आहे, बरोबर. प्राऊड PCMC कर, हो प्राऊड, बरोबर आहे, म्हणून म्हणतो कचरा करायचा नाही, बरोबर, मग आपण श्रीमंत होतोच. चला कम्प्युटरजी आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. हा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला तालुका कोणता? पूर्ण आपल्या महाराष्ट्र स्टेटमध्ये सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या तालुक्यात आहे? पटकन सांगा. सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका. बीएमसी पेक्षा रिच आहे पीसीएमसी. हो चला सांगा रे भाऊ पटकन. दोन महानगरपालिका पुणे जिल्ह्यात, मनपा म्हणजे पुणे महानगरपालिका आणि एक आपलं पीसीएमसी पिंपरी चिंचवड. सर्वात जास्त लोकसंख्या पुणे व पुणे शहर म्हणजे पुणे शहर, Pune city, Pune metropolitan city, Baramati, Saswad की भोर? पटकन सगळ्यांनी आन्सर करायचं आहे. हे आलंच पट. सर माझ्या शर्टचं बटन तुटलं, तुमचं वरचं बटन देता का? नाही, पुरं शर्टच घे ना का, पुरं शर्टच तू घे, मी घेतो असंच लेक्चर. बटन तुटलं, अरे लेका बटना, कोणतं बटन देऊ तुले? हे हे अरे पुरं शर्ट घे ना राजा दलिंदरा, असा धुवीन बे तुले. हा कम्प्युटरजी लगेच पोल एंड करण्यात यावा. बघूया किती टक्के पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. सर्वात जास्त लोकसंख्या असलेला तालुका कोणता? तर सर्वाधिक लोकसंख्या असलेला तालुका कोणता आहे? तर पुणे शहर आहे. ओके, पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये किती टक्के पोरांनी बरोबर दिलंय? तर 76%. किती? 76% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर ओके, पुणे शहर सर्वाधिक लोकसंख्या. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे रे? तर पुणे जिल्ह्याची लोकसंख्या काहीतरी 94 लाख, ओके, 26,000 आहे. किती? 94,26,000. पुणे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? 94 लाख, बरोबर आहे. हा, आणि सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? सर्वाधिक लोकसंख्या आहे पुणे शहरमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. फक्त 76% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. तर पुणे मनपा ओल्ड फॉर्म भरले स्टुडंटचे फॉर्म ओपन होईनात, अप्लिकेशन फ्री डाउनलोड करण्यासाठी बेटा फॉर्म तुम्हाला जुन्या विद्यार्थ्यांना जर फॉर्म ओपन करायचा होता ना, त्यासाठीच ते अपडेटेशनची लिंक तुम्हाला दिली होती. तुम्ही तेव्हा का बरं ओपन नाही केला? आता नाही होणार, तुमची लिंक आता एक्सपायर झालेली आहे, बरोबर आहे. तुमचा जो जुना फॉर्म आहे आता तोच तुमचा फायनल फॉर्म आहे, त्याचवर तुम्हाला पेपर द्यायचा आहे. तर चालते कम्प्युटरजी, आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. अरे ठीक आहे, आज पुरते आपण एवढेच प्रश्न घेऊया एकदम बेसिक. आता हे सेशन दररोज राहणार, सगळ्यांनी अटेंड करायचं आहे. यासोबतच आपण आपली टेक्निकलची प्रॅक्टिस सुद्धा आता सुरू करणार आहे, कन्सेप्ट पण एकदम आणि MCQ पण, आणि त्यानंतर आपले हे तर सुरूच राहणार. लक्षात घ्या, कालपासूनच आपली 3 ऑक्टोबर पासूनच आपली भूमी अभिलेखची फ्रेश बॅच सुरू झालेली आहे, ज्याची फीस फक्त आणि फक्त किती आहे? 999 रुपये. किती आहे? फक्त आणि फक्त 999 रुपयामध्ये तुम्ही भूमी अभिलेखच्या बॅचला ऍडमिशन घेऊ शकता. ओके, कालपासूनच बॅचची सुरुवात झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेखची बॅच जॉईन करायची त्यांनी 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता. स्पेशल PMC ची बॅच ज्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल सोबतच PMC एक्झामचं ओरिएंटेशन बुक ज्यामध्ये पूर्ण टेक्निकल आणि पुणे जिल्ह्याची संपूर्ण माहिती तुम्हाला इन्क्लूड करून दिलेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना PMC batch join करायची आहे, 7 ऑक्टोबर पासून बॅचची सुरुवात होते आहे आणि फीज आहे याची 6,999, 6,999, 14,000 रुपयांची बॅच आहे. तुम्हाला फक्त 50% डिस्काउंटमध्ये 7,000 रुपयाला संपूर्ण बॅच मिळत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना PMC ची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणि लक्षात घ्या, आपल्या पुणे ऑफिसचा नवीन address 4th floor, Narayan chamber, near Narayanpeth police चौकी. ओके, आणखी काही अडचण असेल तर हे दोन नंबर तुमच्याकडे दिलेले आहेत, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. बरोबर आहे. चला भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.